श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर उद्या आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि उद्या आहे गुरुप्रतिपदा. तर उद्या अलभ्य लाभ म्हणजेच गुरुवार आणि गुरुप्रतिपदा हे एकाच दिवशी आलेलं आहे. तर गुरुप्रतिपदा म्हणजे काय, तर दत्त महाराजांचा अवतार असलेले नृसिंह सरस्वती महाराज ज्यांचा जन्म लाडकारंजा येथे झाला होता आणि ज्यांनी आपलं अवतार कार्य बऱ्याच अंशी नृसिंह सरस नृसिंह सरस्वती महाराज असंही त्यांना म्हटलं जातं. त्याचबरोबर त्यांनी आपलं अवतार कार्य गाण श्री क्षेत्र गाणगापूर आणि त्याचबरोबर श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथे बऱ्याच आपल्या भक्तांना, बऱ्याच आपल्या कष्टीत दुःखीत पीडित लो भक्तांना त्यांनी सावरलेलं आहे, त्यांना आपल्या कृपेचा प्रसाद दिलेला आहे. तर गुरुप्रतिपदा म्हणजेच नृसिंह सरस्वती महाराजांनी आपलं अवतार कार्य संपवून श्रीशैलाला गमन केलेला दिवस म्हणजेच गुरुप्रतिपदा. तर जेव्हा दत्त महाराजांना म्हणजेच नृसिंह सरस्वती महाराजांना त्यांचं अवतार कार्य संपवायचं होतं तेव्हा त्यांनी आपल्या चार शिष्यांना सांगितलं होतं की मी आता हे अवतार कार्य संपवून मी निजधामी निघालो आहे, पण मी कायमस्वरूपी गाणगापूर तसेच जिथे जिथे माझे भक्त मला आवाज देतील तिथे मी राहील. अखंड वास्तव्य हे गाणगापुरात राहणारच आहे, तरीसुद्धा मी लौकिकरित्या फक्त निजधामाला जात आहे असंही सांगितलं होतं. तर मी जेव्हा श्रीशैलाला म्हणजे निजधामी पोहोचेल तेव्हा याच पाण्यातून चार शे पिवळ्या रंगाची शेवंतीची फुले येतील आणि तो कृपाप्रसाद म्हणून तुम्ही तुमच्या जवळ ठेवा असंही महाराजांनी आपल्या चार शिष्यांना कृपाआशीर्वाद दिला होता. तर आपल्याला गुरुप्रतिपदेला काय करायचं आहे, तर ज्यांच्या घराजवळ केंद्र किंवा मठ मंदिर दत्त महाराजांचं असेल, स्वामींचं असेल तिथे तुम्ही जाऊ शकता. नसेल तर तुम्ही घरातल्या मंदिरात स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या फोटोसमोरसुद्धा ही सेवा करू शकता. तर सगळ्यात पहिला काय करायचं आहे, स्वच्छ स्वतः शुचिर्भूत होऊन घरातलं सगळं सुंदर असं वातावरण करायचं आहे, साफसफाई करायची आहे आणि गुरुप्रतिपदेला आपल्याला महाराजांना दत्त महाराजांना सहा नैवेद्य दाखवायचे आहेत. तर जसं आपण गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर आपण नैवेद्य दाखवतो तसाच नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. पुरणवरणाचा केला तरी ठीक, अदरवाईज तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही किमान चपाती भाजी, वरणपोळी, भात असा सुद्धा तुम्ही दाखवू शकता. आणि याच्यामध्ये घेवड्याच्या शेंगांचा समावेश अवश्य असावा. तर जे नैवेद्य तुम्ही बनवत आहात तो नैवेद्य छोटा छोटा बनवून ठेवला तरी चालतो. त्या नैवेद्यामध्ये कांदा लसूण टाकायचा नाही. तर गुरुचरित्राच्या नैवेद्यात जसं आपण कांदा लसूण वापरत नाही त्याचप्रमाणे कांदा लसूण किंवा कांदा लसणाची चटणीसुद्धा वापरायची नसते. तर हा नैवेद्य वेगळा ठेवायचा असतो.
तर सगळ्यात पहिला नैवेद्य आपल्या कुलदेवतेला, त्यानंतर दुसरा नैवेद्य दत्त महाराजांना, त्यानंतर नारायणाला, त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना, तसेच नृ नृसिंह सरस्वती महाराजांना आणि सहावा गायत्री मातेला. अशा प्रकारे आपल्याला हा नैवेद्य द्यायचा आहे. तुम्हाला गोमातेला नैवेद्य द्यायचा असेल तरी तुम्ही देऊ शकता. त्याचप्रमाणे बेसनचा लाडवाचा नैवेद्य जरी दाखवता आला तरी तुम्ही दाखवू शकता, किंवा त्याच दिवशी जसं नृसिंह सरस्वती महाराजांच्या शिष्यांनी त्यांना बेसनच्या लाडवाचा नैवेद्य दाखवला होता तसा तुम्हीसुद्धा दाखवू शकता. तो नैवेद्य तुम्ही डब्यामध्ये भरूनसुद्धा मंदिरात ठेवू शकता किंवा बॉक्समध्ये सुद्धा ठेवून बंद करू शकता, जेणेकरून तो त्यांनी ग्रहण करावा अशी तुम्ही प्रार्थना करू शकता. तुमच्यात कुठलाही नैवेद्य दाखवणार त्यांना त्यामध्ये तुळशीपत्र असणं आवश्यक आहे. त्यानंतर पाण्याचा लोटा ज्यामध्ये तुळशीपत्र असावं आणि ते सुद्धा झाकून ठेवलं तरी चालतं. तर आपल्याला सेवा काय करायची आहे, तर सेवा गुरुचरित्रातील एकावन्न आणि बावन्नावा हा जो अध्याय आहे तो आपल्याला वाचायचा आहे. दिवसभरात तुम्ही कधीही वाचू शकता, शक्यतो सकाळच्या वेळी वाचा. ज्या शास्त्रीय असतं चार ते पाच या वेळेच्या आधीच वाचावा. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत कुठलीही सेवा करू नये, कारण ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. हे सर्वांनाच ज्ञात आहे, तरीसुद्धा ज्यांना ज्ञात नाही त्यांच्यासाठी ही सूचना. त्यानंतर ज्यांना उपवास करायचा आहे ते दिवसभर उपवास करू शकतात आणि संध्याकाळी सोडू शकतात, किंवा एकादशीप्रमाणे आपण दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी सोडू शकतो. तर ही यथाशक्ती सेवा आहे. ज्यांना मनापासून करायची इच्छा आहे त्यांनी नक्कीच करू शकता. ज्यांना करायची इच्छा नाही तर तुम्ही फक्त सेवा केली तरी चालते. शेवटी प्रत्येक सेवा, उपवास हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा आणि विश्वासाचा भाग असतो. तर गुरुप्रतिपदा जवळच्या तुम्ही जिथं जिथं तुम्ही आता जवळ केंद्र नसेल तर किमान तुम्ही घरच्या घरीसुद्धा आरती करू शकता. हे दोन अध्याय तर आपल्याला वाचायचे आहे. तुमची नित्यसेवा रोजची असेल तीही करायची आहे. त्याचबरोबर जे गुरुवार व्रत करतात किंवा नऊ गुरुवार अकरा गुरुवारचं व्रत करतात ते सुद्धा नित्यसेवा तुम्ही करायची आहे. त्याचबरोबर पहा, ज्यांना घरात तुम्हाला जर आरती करायची असेल तर घरातील सगळं कुटुंब एकत्र येऊन तुम्ही गणपतीची आरती, त्यानंतर दत्त महाराजांची आरती, गायत्री मातेची आरती, ह्या जे काही महत्त्वाच्या आरती आहेत, स्वामींची आरती, ह्या सगळ्या आरत्या तुम्ही एकत्र घेऊ शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला दुःखित कष्टित पीडित जीवांना स्वामी सेवेचा तुम्हाला वसा दाखवता आला तर तोही दाखवायचा आहे. त्यांना गरिबांना अन्नदान करायचं आहे. त्यानंतर जी ज्या ज्या ह्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला ज्या ज्या शक्य आहेत त्या नक्कीच करा. नामस्मरण करा दिवसभर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. जर आपल्याला तीर्थक्षेत्री जाता आलं तरी उत्तम. गाणगापूरमध्ये सुद्धा हा सोहळा खूप सुंदर पद्धतीने साजरा केला जातो. तर दत्त महाराजांची राजधानी आपण म्हणतो की नृसिंहवाडी आहे, तसेच भीमा अमरच्या संगमावर वसलेले गाणगा श्री क्षेत्र गाणगापूर असं पवित्र ठिकाण आहे. तर नक्कीच अशा तीर्थक्षेत्रांना तुम्ही भेट देऊ शकता. तिथले नृसिंह सरस्वती महाराजांच्या अखंड वास्तव्याने पावन झालेली ती भूमी आहे. लाडकारंजा इथे महाराजांचा जन्म झाला होता, तर तिथेसुद्धा खूप मोठा उत्सव केला जातो. तर हे महाराजांची इतकी कृपा आहे की भक्ताने केलेले अनेक अपराध महाराज पोटात घेऊन त्यांना एक आपलं बाळासारखं त्याचं जे काही शाप आहेत तर ते किंवा त्यांचे दुःख आहेत तर ते निरसत असतात. तर गरज असते फक्त त्यांना मनापासून मारलेल्या हाकेची. तर ही गुरुप्रतिपदेला महाराज तुमच्या सगळ्या छान इच्छा पूर्ण करोत आणि महाराजांच्या सेवेत तुम्ही तुमचं कुटुंब राहो आणि कृपा कृपाछत्र कृपा महाराजांची तुमच्यावर अखंड राहो अशीच मी प्रार्थना करून गुरुप्रतिपदेच्या तुम्हाला शुभेच्छा देते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.